अरे यार, काय याच्या पाठी मी एवढं दोघ.
पण
जर हिला पण समजत नसेल तर ठीक आहे, मी पण व्हिडिओ बनवणार नाही कोणाबरोबर. तर मित्रांनो, आज आलो आहे प्रतिभा बरोबर. प्रतिभाने कायदेशीर एकदम ड्रेसिंग मारलेली आहे. बघा, प्रतिभाची ड्रेसिंग तुम्ही बघू शकता, एकदम कडक मध्ये. काय बोलते प्रतिभा, कशी आहेस?
मी मस्त.
आज कॉन्फिडन्स लेवल तुझा दिसतोय का नाही मला माहित नाही तुझ्या चेहऱ्यावरून. काय बोलायचं तुला?
ते व्हिडिओ मध्ये दिसेलच ना तुम्हाला.
ओ my God. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे Reels बनवायला. त्यामध्ये इधर चला मैं उधर चला
इधर चले.
असं करायचं, ठीक आहे, दाखव. हे बघ, परत उभी राहा, उभी राहा इथे. हा. असं असं नाही, असं.
हा हा,
जाने कहाँ मैं किधर चली और फिसल गई.
हा, समजलं ना?
समजलं काय?
ही काय करते माहिती आहे सुजल?
असं हा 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 उधर ते असं हलवतात पेन्सिल झालं.
काय
चल स्टार्ट.
समजलं ना? हे बघ, त्या पायाबरोबर गेलो पाहिजे.
चला करू, चल स्टार्ट. हा,
हो, मग करते ना मी, असं थोडी आहे.
पण जमते तुला आता थोडं थोडं.
हम्म.
प्रतिभाचं कसं आहे माहिती आहे, दुसरी कोण मुलगी आली ना माझ्याबरोबर व्हिडिओ बनवायला तर प्रतिभा एकदम म्हणजे काय बोलतात त्याला, फॉर्ममध्ये येते लगेच, मी पण हे करून दाखवणार. म्हणजे प्रतिभासाठी जर प्रतिभाला जर कॉन्फिडन्स लेवल वाढवाय, प्रतिभाचा जर कॉन्फिडन्स लेवल प्रतिभाचा जर कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा असेल तर त्याआधी माझ्याबरोबर कोण दुसरी ॲक्टर किंवा दुसरी कोण Reels बनवणारी आली तर प्रतिभा तिला बघून लगेच थोडीशी हे होते, म्हणजे बोलतात ना
इन्स्पायर होतो, इन्स्पायर इन्स्पायर.
इन्स्पायर होते, इन्स्पायर तिला बघून.
हा
तर प्रतिभा कसं वाटत? माय गॅट, क्या अदा अदा कातिला ना अदा जानलेवा अदा मार डाले ना आवारा यह दिल कितने हुए लापता.
आता
झालं तुझ्यावर फिदा. अच्छा ठीक आहे. सुजल, आज तुला कसा वाटला आमचा परफॉर्मन्स?
हा, काही नाही, जे नेहमीच आहे ते थोडंफार चांगलं आहे, थोडाफार अपग्रेड होतंय, अपग्रेड होईल ना.
हो, अपग्रेड होईल का पुढे थोडा?
जर मामींना शिकवलं नीट, गाईड केलं तर मामी अपग्रेड होईल.
आणि तुला काय वाटतं, मी जेव्हा कोणावर Reels बनवतो तेव्हा मामीला वाईट वाटलं पाहिजे?
हा, वाटलं तर नाही पाहिजे, एक ट्रस्ट असतो तो मामींचा असला पाहिजे.
आणि तुला असं वाटतं मामीने कोणावर Reels बनवले तर मला वाईट वाटलं पाहिजे?
हा, मग जर मामी जायची बात आहे, जर तुला थोडस बघ ते ट्रस्टची
<laughs>
थोडं तरी फील होणारच ना, असं थोडी आहे.
बात थोडस तरी फील होतं की हा बाबा चल माझा पार्टनर असं तसं.
पण मला हे बोलायचं आहे, जर समज,
पण तुम्हाला नसेल वाटत, पण तुम्ही मला दाखवून पण देणार नाही मला फील करते.
मग दाखवत नाही. पण माहिली बात मामी असं दुसऱ्या कोणासोबत बोलत पण नाही, अननोन पर्सन सोबत.
पण हा हा
जरी कोण असं फॅन वगैरे आले ना, नॉर्मली असं फोटो क्लिक करून जातात असं.
पण मला हे बोलायचं आहे, जर मामी म्हणजे तुझी मामी जर प्रतिभा दुसऱ्यांबरोबर जर Reels बनवायला म्हणजे समर्थ असली तर मी का दुसऱ्यांना माझ्या लाईफमध्ये येऊन देऊ रील बनवायला?
काय? हा हा. हम्म.
मी
हा, ती पण नाही
तसं
प्रतिभा बरोबरच कॉन्फिडन्स लेवलनी केला नसता का?
म्हणजे, हा म्हणजे मामी जर शिकले प्रॉपर, हा हा समज, पण मामींना चालते.
शिकले तर मी म्हणजे का माझ्याबरोबर दुसरे Reels बनवायला येतील? जसं की खूप सारे कपल्स आहे, एखादी रील चालते दुसऱ्यांबरोबर, पण प्रतिभा जर पूर्ण ऍक्टिव्ह असती, पूर्ण स्टार्ट टू एंड, तर मला गरज पण नाही, बरोबर ना?
हा, ते तर आहे, असं काय नाही. हा नाही, मग काय संजय मामा उलट बोलू शकतो नाही.
हा, मग कधीच्या काळी ठीक आहे Reels बनवलेलं.
ठीक आहे, ते कळवायचं.
तुला कसं वाटतं?
हा, ते बरोबर आहे.
माझा असं नाही प्रतिभा, आता जसं मी जर असा ढिल्ला असतो Reels बनवण्यामध्ये, मी थोडा ढिल्ला असतो, तू ऍक्टिव्ह असती ना.
तर मामी तुम्हाला पण कुठेतरी वाटलं असतं, अरे यार काय याच्या पाठी मी एवढं
हा,
पण नसतं माझं, म्हणजे
डोकं.
नाही नाही नाही, ऐक, तू
कसं
नाही नाही.
कधी पण स्वतःचा नको करू, कधी पण
हा
स्वतः
आपण त्या जागेवर उभं राहायचं.
अच्छा
नाही नाही
मी पण उभा राहतो, मी पण कसं करतो, एक मिनिट थांब,
समोरच्या, हा बरोबर आहे.
बरोबर
मी पण काय करतो माहितीये, मी पण असंच करतो की जेव्हा समोरच्याला वाईट वाटतं ना, मी त्याच्या जागेवर उभा राहतो की मला कसं वाटत होतं.
उभा राहतो, विचार करतो. हा, हे संजय मामाची गोष्ट आहे, बरोबर.
सुजल माझ्याबरोबर असतो, जेव्हा पण माझ्याबरोबर काय प्रॉब्लेम फेस होतो आणि समोरचा जर इन्सल्ट फील करतो तर मी त्याच्या जागेवर उभा राहतो.
उभा राहतो
खरं त्याला इन्सल्ट वाटलं तर ह्यांनी काय केलं पाहिजे, तर मी ते करतो.
म्हणजे हा असा विचार करतो.
प्रतिभाचं असं नाही, प्रतिभाचं मी म्हणजे मीच, बाकी काय नाही.
मीच. हा नाही, हा हे तर आहे, हे तर
आता मला जर व्हिडिओ बनवायची असते, तुम्ही मित्रांनो विचार करा, मला जर व्हिडिओ बनवायची असतं A to Z me start to end पर्यंत कुठल्या ना कुठल्या ज्यांना येतं Reels बनवलं त्यांच्यावर बनवलं असतं, एक पार्टनर म्हणून, Reels पार्टनर म्हणून बनवलं असतं, काय बोलतो.
बरोबर, ते तर आहे. हा,
पण मला पण असं आवडत नाही की प्रतिभाचं मन तोडायला, त्याच्यामुळे मी जास्त कोणावर व्हिडिओ बनवत नाही. क्वचित कोण आला तर किंवा माझ्यावर व्हिडिओ बनवत तरच बनवतो मी, वर्षातून महिन्यातून 6 महिन्यातून कोण आला तर, नाहीतर हां जर मी ढिल्ला असतो ना आणि तू ऍक्टिव्ह असते तर तुला पण वाटलं पाहिजे अरे यार काय आता बाकीचे मोठे मोठे रील स्टार आहेत ते पण बनवतात की ह्याच्या त्याच्यावर व्हिडिओ.
आणि ते पण वर्षातून, महिन्यातून, 6 महिन्यातून. हा तर नाही तर असं पण नाही दररोज किंवा काय. वाटतच.
हां, फक्त काय
हा, तर मला पण असं कधी कधी वाटतं, आता संजय मामा एवढा गाईड करत असेल तरी मामींना जमत नाही, तरी हजार शंभर शंभर टेक मामींचे घ्यावेच लागते टेक.
100-100 टेक घ्यायला लागतं, एक एक दीड दीड तास जातो एक एका 30 सेकंडच्या
हो
एका व्हिडिओ हा
व्हिडिओला.
हो
10
वो वो करूच नको
दोघं
नाही नाही
तू.
जरा.
मामी, नाही नाही, आता झूट बोल रहा मामी, झूट नाही बोलायचं.
मी प्रत्यक्षात समोरच्या जागेवर उभा राहतो आणि कळतं की काय फील होतं. मला पण वाटतं की मी दुसऱ्यांबरोबर व्हिडिओ बनवतो, माझ्या बायकोला वेगळं फील होतं, पण काय करू, इथेच राहायचं का?
ते तर आहे. हा
आपल्याला आपलं प्रोफेशन ते आहे, तर आपल्याला पुढे जावं लागणार, बरोबर की नाही?
हा, ते तर आहे. जर मामींना थोडस जरी शिकवलं ना तरी मामी परत ती चुकी करतात, पण नंतर नंतर अपग्रेड होतात असं. जर तुम्ही
आता प्रतिभाचं कसं आहे तर मित्रांनो, स्पेस पूर्ण भरला होता म्हणून मला काही व्हिडिओ डिलीट करायला लागले त्या गोष्टीसाठी. आणि प्रतिभा इथे उभी आहे. खरं सांगतोय की प्रतिभाला आता पण असं वाटत असेल की मला दुसऱ्यांबरोबर व्हिडिओ बनवायची इच्छा आहे किंवा काय, तर मला तसं काही इच्छा नाही आपल्या घरच्यांना असं म्हणजे तोडून दुसऱ्यांबरोबर व्हिडिओ बनवायचे. पण समोरचा व्यक्ती कुठेतरी रिक्वेस्ट करतो आणि आपल्याला बोलतो की दादा आमच्याबरोबर व्हिडिओ बनव, तर त्यांना मला नाही बोलता येणार नाही, तर त्यासाठी मी प्रतिभाचं ऐकणार नाही. कारण की मी पण समजू शकतो की प्रतिभा पण जर कोणाबरोबर व्हिडिओ बनवायला गेली तर मला पण थोडं हर्ट होईल त्या गोष्टीसाठी. पण रोज रोज तर नाही ना आपण ह्या गोष्टी करत, आणि आपला प्रोफेशन आहे, हे सगळ्या गोष्टी करायलाच लागतात.
तेच तर. हा, होय, लागतात.
उद्या जर मी पण ढिल्ला असतो तर प्रतिभा ॲक्टिव्ह असते तर प्रतिभाला पण कुठेतरी वाटलं असतं यार माझा नवरा एवढा ढिल्ला यार, माझ्यावर पण कोणीतरी व्हिडिओसाठी, व्हिडिओ म्हणजे रीलसाठी कोणतरी पार्टनर, तर त्या हिशोबाने त्या गोष्टी झाल्याच असत्या.
पाहिजे. हा.
तर मी समोरच्या जागेवर उभा राहून असा विचार करू शकतो. तुला काय वाटतं प्रतिभा?
बोला.
आता काय बोलणार तुमच्या पुढे?
हे असं आहे. तर मला असं वाटत नाही की
मामी समजत नाही रे आपण काय बोलतोय.
फ्युचरमध्ये तुमचा भाऊ कधीच पुढे जाणार नाही जर अशी प्रतिभा करायला लागली तर. आणि आज कसं असतं माहिती आहे, बायको असते जो नवऱ्याला सपोर्ट करते. मान्य करतो की ह्या गोष्टीसाठी नाही की दुसऱ्या मुलींबरोबर व्हिडिओ बनव, पण आपलं प्रोफेशन काय ते बघायला पाहिजे. जर हिला पण समजत नसेल तर ठीक आहे, मी पण व्हिडिओ बनवणार नाही कोणाबरोबर.